भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य दिंडी मिरज हायस्कूल मिरज इथे संपन्न होते ह्या दंडीचं नियोजन करत असताना सांस्कृतिक कार्यक्रम असतील ऐतिहासिक कार्यक्रम असतील मनोरंजनाचे कार्यक्रम असतील असे कार्यक्रम इथं आयोजित केलेले आहेत पावसाचा व्यत्यय असला तरी देखील हा सुंदर असा कार्यक्रम आपण मिस करू नये असं माझं सगळं नागरिकांना बंधू बहिणींना सर्व मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे हा कार्यक्रम करत असताना निश्चितच सर्वच कार्यकर्ते सगळे माजी आजी नगरसेवक सरांना धन्यवाद देईन की सरांनी आम्हाला हे ग्राउंड दिलं त्याच्या शाळेचं त्यामुळे सरांना आम्ही धन्यवाद देईन अगदी सरांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित तिथे संदीप आहेत आमचे जिगो आहेत परत खोऱ्या आहेत आमचे देसाई सरकार आहेत त्यामुळं आमचे पाटील आहेत बाकीचं दिगंबर आहेत विजू आहे बाकी सर्वच आणि बाकीचं जाधव आहेत आणि नगरशे पांडू कोरे आहेत त्यामध्ये आणि गणेश माळी साहेब आहेत बाकी कोण राहिलं तर बाकी सगळेच आम्ही जे एक्झिबिशन करणार आहे ही दहांडी सक्सेस करण्यासाठी सगळ्यांचं योगदान इथे लाभलेलं आहे आणि सगळे योगदान देत आहे त्यावर मला आनंद वाटतो आणि हे सक्सेसफुल दहंडी आपण करत आहोत पाण्याची थोडीसं पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं विकत करतो मग उद्या सकाळपर्यंत हे ग्राउंड जसं पाहिजे असं जे, जे गोविंदाना खेळण्यासाठी दंडी फोडण्यासाठी ज्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं तयार करायची भूमिका आम्ही धरलेली आहे आतापासूनच आम्ही त्या कामाला लागलेलो आहे जेणेकरून माता बहिणीसाठी आम्ही शेपेट बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे त्याच्या खुर्च्या तिकडे शेपेट असतील त्या लेडीज लोकांचं एक आपण त्यांचं वेगळं असेल त्याकडून त्यांची सोय आम्ही तिथं आहे त्यामुळं एकोणीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आपण सर्व नागरिकांनी ह्या देहंडीचा सगळा लाभ घ्यावा आनंद घ्यावा एवढीच माझी नम्र केली